श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या चार राशींना देवी लक्ष्मीने दिवाळी आधी गंभीर अशी चेतावणी दिली आहे, कारण या चार राशीच्या आयुष्यात येणाऱ्या दिवाळीत मोठा स्फोट घडणार आहे. खुद्द धनाची लक्ष्मी त्यांच्या घरी येणार, पण तिला रोखायला दारावर उभी आहे एक अदृश्य आणि क्रूर शक्ती. तुम्हाला वाटते की दिवाळीच्या साफसफाई म्हणजे फक्त धूळ आणि जाळी काढणे असतं का? तर तुमचा गैरसमज आहे मित्रांनो. ही केवळ भौतिक स्वच्छता नाही, तर तुमच्या नशिबात दडलेल्या एक अत्यंत मोठ्या संकटाला निमंत्रण देण्यापासून स्वतःला वाचवण्याची एक अंतिम संधी आहे मित्रांनो. तुमच्या घरात साचलेली प्रत्येक अडगळ, तुटलेली वस्तू किंवा धूळ साठलेला प्रत्येक कोपरा हे एक उगवती नकारात्मक ऊर्जा क्षेत्र आहे. ही ऊर्जा जी दारिद्र्य आणि दुर्भाग्याची देवता अलक्ष्मी म्हणून ओळखली जाते, दिवाळीच्या दिवसात तुमच्या घरात प्रवेश करण्यासाठी दारावर उभी असते. जर तुमच्या घरात तिच्या आवडीच्या त्या सहा वस्तू अजूनही असतील तुमच्या घरात, तर त्या लक्ष्मीच्या येण्याआधी अलक्ष्मी तुमच्या घरात कायमचा तळ ठोकून बसते. मित्रांनो, तुम्हाला कधी कधी न जाणो का पण सगळं काही थांबलेलं वाटतं. मेहनतही होते तुमची, स्वप्नही तुमची असतात, पण परिणाम मात्र तुम्हाला मिळत नाहीत. घरात सततीचे भांडण, पैसा टिकत नाही, मानसिक ताण, छोट्या छोट्या गोष्टीवर राग, जसं कोणी भाग्यावर तुमच्या पहारा बसवला आहे असं वाटतंय. पण ते तितकंच खरं आहे मित्रांनो, कारण त्या सर्व संकटाचं, अडचणीचं मूळ हे तुमच्या घरात आहे. चार राशीच्या जातकांनो, नीट कान देऊन ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीचा काळ हा काही विशिष्ट राशीसाठी भाग्याचे ताळे उघडणारा असतो. मात्र तुमच्या घरामध्ये दडलेली नकारात्मक ऊर्जा तुमच्या नशिबाची सर्वात मोठी ग्रहदशा ठरू शकते. तुमच्या घरातील देवघरापासून ते स्वयंपाकघरापर्यंत या सहा वस्तूमध्ये इतकी भयंकर नकारात्मक ऊर्जा दडलेली आहे की जी तुमच्या प्रगतीला, तुमच्या संपत्तीला, तुमच्या कुटुंबातील शांततेला व्यसन घालते. ज्या घरात अस्वच्छता, भांडणे, वाईट लहरी असतात तेथे लक्ष्मी क्षणभरही थांबत नाही. पण या दिवाळीत या चार भाग्यवान राशीच्या व्यक्तींना, जी मेष, सिंह, वृश्चिक आणि कुंभ या चार राशीचा एक खास संधी आहे. जर तुम्ही या सहा अतिमहत्त्वाच्या वस्तू घराबाहेर दिवाळी आधीच काढल्या नाही तर ग्रहदशेचे शुभ परिणाम मिळण्याऐवजी तुमच्या कष्टाचे फळ मिळणार नाही आणि तुमच्या आयुष्यात दारिद्र्याची सावली पसरेल. मी सांगतोय त्या सहा वस्तूला हलक्यात घेऊ नका मित्रांनो, कारण हे सर्व तुमच्या प्रगतीच्या मार्गावरचे शनीचे अडथळे आहेत आणि राहू केतूचे दोष तुमच्या आयुष्यात निर्माण करतात. तुमचा संघर्ष, तुमचे आर्थिक नुकसान किंवा तुमच्या घरातील सततीची भांडणे या सर्वाचे मूळ कारण तुमच्या घरात लपलेल्या या सहा वस्तू आहेत. आणि हा गंभीर, खूप गंभीर असा इशारा आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वात मोठा धोका तुम्हाला आहे. सर्वात आधी घरातून कोणतीही कोणती वस्तू बाहेर काढायला हवी, ज्यामुळे ती लक्ष्मी तुमच्या दारातून घरा माघारी फिरेल. शनिदोष तुम्हाला लागणार नाही, कारण त्या वस्तू केवळ अडगळ नसून ते दुर्भाग्याचे प्रतीक आहेत.
ज्योतिषशास्त्रानुसार जीर्ण वस्त्रे अडगळ घरात ठेवणे म्हणजे स्वतःच्या आयुष्यात नकारात्मक अडथळे निर्माण करणे. सिंह, मेष, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या भाग्याच्या दरवाजात अडथळा नको असेल तर आजच या वस्तूंना फेकून द्या आणि दान करा, अन्यथा लक्ष्मी घरात प्रवेश करण्याआधीच तुमचं घर, तुमचं नशीब दुर्भाग्याने वेढलं जाईल. मंडळी, तुमच्यावरचा शनीचा प्रकोप कमी व्हावा, तुमच्या घरात लक्ष्मी नांदावी असे तुम्हाला देखील वाटत असेल तर या व्हिडिओला लवकरच जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता, जय शनिदेव, कृपा राहू द्या असे पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने लिहा. जो अशी कमेंट पूर्ण श्रद्धेने करेल त्याला दिवाळीच्या आधीच एक आनंदाची बातमीही मिळेल. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत कोणत्या आहेत त्या सहा वस्तू ज्या तुमच्या नशिबाला ग्रहण लावतायत. तुमचं देवघर म्हणजे तुमच्या घराचं आध्यात्मिक कवच असतं, जिथे सकारात्मक ऊर्जा, ईश्वरी आशीर्वाद वास करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, अनेकदा आपण याच पवित्र ठिकाणी मोठी चूक करतो, नकळतपणे नकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देतो. ज्या घरातून लक्ष्मी माता प्रसन्न होऊन धनसंपत्तीचा वर्षाव करण करणार असते, त्याच घरात जर अखंडित मूर्ती अखंडित सॉरी खंडित मूर्ती, तुटके दिवे, फाटलेले धार्मिक ग्रंथ असतील तर त्या पूजेच्या वेळी फळ मिळत फळ फळ देत नाहीत. त्या तुटक्या वस्तू केवळ निरुपयोगी नाहीत मित्रांनो, त्या वास्तुदोषाचे प्रवेशद्वारही बनतात. पूजेच्या वेळी तुम्ही कितीही भक्तिभावाने सेवा केली तरी या खंडित वस्तू तुमच्या भक्तीमध्ये मोठा अडथळा निर्माण करतात आणि सकारात्मक ऊर्जेला घरात स्थिर होऊ देत नाहीत. ज्योतिषीय दृष्ट्या या तुटक्या वस्तू तुमच्या जीवनातील गुरु आणि शुक्र ग्रहांना कमकुवत करतात. गुरु जो बृहस्पती हा ज्ञान, भाग्य आणि समृद्धीचा कारक आहे, तर शुक्र लक्ष्मीचा कारक हा धन आणि ऐश्वर्याचा दाता आहे. हे दोन्ही ग्रह कमकुवत झाले तर जीवनात आनंद, पैसा आणि यश यांची कमतरता भासू लागते. विशेषतः ज्या मेष, सिंह, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी दिवाळी भाग्योदय घेऊन येणार आहे, त्यांनी त्वरित या गंभीर दोषाकडे पूर्ण लक्ष देणं आवश्यक आहे. जर तुमचं देव देवघरचं दूषित असेल तर लक्ष्मी माता दारात येऊनही परत जाईल. मित्रांनो, काय करायचंय तर घरातील तुटके दिवे, समया किंवा खंडित झालेल्या देवतांच्या मूर्ती किंवा फोटो त्वरित बाहेर काढा. खंडित तुटलेल्या मूर्त्या पूजल्याने दोष वाढतात आणि आशीर्वाद तर मिळतच नाही. देवघरातील जीर्ण झालेले किंवा फाटलेले धार्मिक ग्रंथ सुद्धा घरात ठेवू नये, त्याचा योग्य विधीने विसर्जन करावं. हे ग्रंथ नकारात्मकता वाढवत असतात. या दोन वस्तू घरातून बाहेर काढून घर पूर्णपणे स्वच्छ करावं, देवघर आणि निर्दोष करावं. त्यामुळे तुमच्या घरात धनाची आणि भाग्याची ऊर्जा स्थिर होते. तुमच्या संपत्तीची ऊर्जा तर तुमच्या स्वयंपाकघरात दडलेली आहे मित्रांनो. आता पुढे पाहूया की स्वयंपाकघरातील कोणत्या वस्तू तुमच्या आर्थिक आवकीला बुरशी लावत आहेत. जर तुमचे देवघर तुमच्या आत्मिक शक्तीचे केंद्र असेल तर तुमचे स्वयंपाकघर हे तुमच्या कुटुंबाच्या संपत्तीचे आणि भाग्याचे मूळ केंद्र असे आहे.
असं मानलं जातं की ज्याच्यावर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद असतो त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा टिकून राहते. पण तुम्ही याच पवित्र जागेकडे दुर्लक्ष करून अलक्ष्मीला, जे दारिद्र्य आणि दुर्भाग्याची देवता आहे, ते तुमच्या घराच्या मुख्य धनाच्या स्रोतावर तळ ठोकण्याची परवानगी देत राहते. आणि घरातील स्वयंपाकघरातील अडगळ, विशेषतः खराब झालेले अन्न, तेलकट भांडी, तुटके डबे हे केवळ अस्वच्छता नाही तर राहू आणि शनी या ग्रहाचे दूषित क्षेत्र आहे. या दूषित क्षेत्रामुळे तुमच्या कष्टाच्या पैशाला बुरशी लागते आणि पैशाची आवक तर होते, पण ते पैसा घरात किंवा हातात टिकत नाही. त्या कोणत्या घातक वस्तू आहेत आणि ज्योतिष संबंध त्याबद्दल काय आहे ते बघूया. स्वयंपाकघरातील कुजलेल्या वस्तू आणि तुटलेली भांडे, जसे की फ्रीजमध्ये किंवा कपाटात पडलेली, त्यांची मुदत संपलेली किंवा जे सडून गेले आहेत, शिळे अन्न, खराब झालेले लोणचे, कालबाह्य झालेले मसाले हे सर्व त्वरित घराबाहेर काढावे. हे साचलेले अन्न रोगराई आणि दारिद्र्य आकर्षित करते. त्यासोबतच स्वयंपाकघरातील तुटलेली, चिरा गेलेली किंवा अनेक वर्षापासून न वापरलेली प्लास्टिकची, स्टीलची भांडे, डबे त्वरित बाहेर काढा. ही भांडे संपत्तीच्या प्रवाहात खंड निर्माण करतात. मित्रांनो, विशेषतः ज्या मेष, सिंह, वृश्चिक, कुंभ राशींना या दिवाळीत मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे त्यांनी या भागात अत्यंत दक्षता घेणे आवश्यक आहे. सिंह आणि मेष राशीसाठी एक खास इशारा, हे दोन्ही राशी अग्नितत्वाच्या आहेत. स्वयंपाकघरात साचलेले अडगळ त्यांच्या सूर्य आणि मंगळ ग्रहांना दूषित करून त्यांच्या करिअर आणि नेतृत्वाच्या शक्तीला कमी करतं. तर वृश्चिक आणि कुंभ राशीसाठी उपाय, जसं की जल आणि वायू तत्वाची ह्या राशी स्वयंपाकघरातील दूषित ऊर्जेमुळे अस्थिर होऊ शकतात. जर तुम्ही हे अडथळे दूर केले नाही तर पैशाची मोठी संधी हातातून निसटून जाईल. आपल्या स्वयंपाकघराला नुसते घासून पुसून स्वच्छ करू नका, तर त्यातील अलक्ष्मीचा तळच नष्ट करा. तुटके डब्बे बदला, सडलेले अन्न लगेच बाहेर फेका, कारण तुमचा पुढचा पगार किंवा मोठा धनलाभ हा तुमच्या स्वयंपाकघरातील शुद्धतेवर अवलंबून असतो. स्वयंपाकघरातील स्वच्छता पूर्ण झाल्यावर पुढे बघूया की तुमच्या प्रगतीला कोणत्या वस्तू कुलूप लावत आहेत. तुम्ही अनेकदा अनुभवलं असेल की जीवनात संधी येते, यश अगदी हातातोंडाशी आलेलं असताना अचानक सर्व काही थांबून जातं. यश मिळत नाही, पैसा टिकत नाही आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती एकाच जागी अडकून राहते. त्यामागे प्रग त्यामागे कोणतीही बाह्य कारण नसते, तर तुमच्या घरात दडलेली एक रहस्यमय वस्तू कारणीभूत असते, जी तुमच्या आयुष्यातील वेळेवर आणि गतीवर थेट नियंत्रण करते. शास्त्रानुसार ही वस्तू जर दूषित आणि खंडित अवस्थेत असेल तर त्या तुमच्या नशिबाचा काळ थांबवतात. या वस्तूमध्ये निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात अस्थिरता निर्माण करते. ही स्थिरता म्हणजे अलक्ष्मीचा एक शक्तिशाली विळखा असतो, जो तुम्हाला प्रगतीच्या प्रवाहात पुढे जाऊ देत नाही. मित्रांनो, ती वस्तू आहे म्हणजे बंद झालेलं घड्याळ. घड्याळ हे केवळ वेळ दाखवत नाही, तर ते तुमच्या कुटुंबाची सतत प्रगतीचे आणि भविष्याचं प्रतीकही असतं. घरात बंद पडलेलं, बंद झालेलं किंवा हळू चालणारं घड्याळ ठेवणं हे अत्यंत गंभीर अशुभ मानलं जातं. बंद घड्याळ हे तुमच्या जीवनातील शुभ काळ, संधी, प्रगतीला एकाच ठिकाणी स्थगित करतं. याचा थेट संबंध शनी ग्रहाशी जोडलेला असतो. जर शनीची स्थिती खराब असेल आणि घरात बंद घड्याळ असेल तर तुमचे नशीब तुमच्या हातातून निसटून जाईल. चार राशीसाठी एक गंभीर इशारा आहे मित्रांनो. सिंह, मेष, वृश्चिक, कुंभ राशीच्या जातकांनो लक्षात घ्या की या चार राशींना त्यांच्या करिअरमध्ये मोठी झेप घेण्यासाठी आणि उच्च पद मिळवण्यासाठी मिळवण्याची संधी आहे या दिवाळीनंतर. पण त्यांनी त्वरित हा दोष दूर करावा, कारण बंद घड्याळामुळे तुमच्या महत्त्वाच्या व्यवसायात बैठकीचे, शुभ कार्याचे शुभ मुहूर्त बिघडतात. बंद घड्याळ घरात ठेवणं म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारण्यासारखं आहे. त्यासोबतच मित्रांनो, काच ही अत्यंत संवेदनशील पारदर्शक वस्तू असते, जी ऊर्जेला परावर्तित करणारीही असते. खंडित झाल्यावर जी ऊर्जा शोषून घेण्यात सुरुवात करते. तुटलेली किंवा फुटलेली घरात तुटलेले आरसे, चिरा गेलेल्या काचेच्या वस्तू, तुटलेल्या खिडक्यामधील काचा वाईट शक्तींना आणि नकारात्मक ऊर्जेला त्वरित आकर्षित करतात आणि तुटलेला आरसा हा तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या प्रतिमेला आणि भावनिक आरोग्याला खंडित करतो, ज्यामुळे घरात विनाकारण भांडणे, गैरसमज, मानसिक ताण वाढू शकतो. तुटलेल्या काचेतून घरातून येणारी जाणारी सकारात्मक ऊर्जा विस्कळीत होते आणि त्यामुळे घरात बाहेरच्या लोकांची नजर लवकर लागते. मेष, सिंह, वृश्चिक आणि कुंभ राशीच्या लोकांनी दिवाळीपूर्वी दूषित काच घराबाहेर काढावी. तुटलेले फर्निचर किंवा आरसा ठेवू नका, कारण हे तुमचे आर्थिक प्रतिबिंब खंडित करतात. मित्रांनो, तुम्हाला एक अंतिम आव्हान आहे की आपल्या नशिबाचा काटा उलट फिरण्याआधी बंद घड्याळ त्वरित दुरुस्त करून काळ पुन्हा गतिमान करा. तसेच तुटलेल्या काचेच्या विळख्यातून घराला मुक्त करून त्यासोबतच नजर दोषापासून संरक्षण करा. हे केलं नाही तर तुमच्या प्रगतीचा मार्ग कायमचा अविरुद्ध होऊ शकतो. तुमच्या नशिबाची दारिद्र्याची लढाई अजून संपलेली नाही मित्रांनो. अजून दोन वस्तू कोणत्या आहेत ज्या तुमच्या नशिबाला ग्रहण लावतात ते आपण आता बघणारच आहोत. तुमच्या आयुष्यातील संघर्ष वाढवणारी सर्वात मोठी वस्तू कोणती आहे जी तुम्ही रोज वापरता आणि त्यामुळे तुमच्या आर्थिक प्रवाहात अडथळे सुद्धा येतात. मित्रांनो, भाग्याचे दार जे बंद करणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत ज्यामुळे तुमच्यावर शनीचा प्रकोप होतोय. तुमच्या घरात एक अशी वस्तू आहे जी तुमची रोज वापरता, जी तुमच्या नशिबाच्या आणि जीवनातील संघर्षाच्या पातळीवर थेट परिणामही करते. ही वस्तू म्हणजे तुमचे चप्पल आणि बूट. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र या दोन्हीनुसार आपल्या पायाशी संबंधित वस्तू आपल्या दैनंदिन जीवनातील संघर्ष आणि प्रगतीची गती दर्शवतात दर्शवत असतात.
जुने फाटलेले तुटलेले चप्पल बूट घरात ठेवणे हे केवळ अस्वच्छतेचे लक्षण नाही, तर ते संघर्षाचे प्रतीक असतं. तुम्हाला अनेकदा जाणवत असेल की तुम्ही खूप मेहनत करत आहात, पण यश मिळवण्यासाठी नेहमी इतरांपेक्षा जास्त कष्ट करावे लागतात आणि प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागतोय. यामागे घरात जमलेली जमा झालेली हीच तुटके बुटं चप्पल कारणीभूत असू शकतात. चप्पल व बुटाचा थेट संबंध शनी ग्रहाशी जोडलेला असतो. मित्रांनो, शनी हा कर्म आणि न्यायाचा देव आहे, जो आपल्या कर्माचे फळ देतो. जर तुमच्या घरात विशेषतः मुख्य दारात किंवा शू रॅकवरती अडखळीत फाटलेले तुटलेले जीर्ण झालेले न वापरलेले चप्पल बूट साचले असतील तर तुम्ही नकळतपणे शनीला नाराज करत आहात. त्यामुळे तुमच्या जीवनात शनीचा नकारात्मक प्रभाव वाढेल. शनीचा प्रकोप झाल्यास धनाची आवक थांबेल, दारिद्र्य घरात कायमचे घर करेल. त्यासोबतच ज्या मेष, सिंह, वृश्चिक, कुंभ राशी ना या दिवाळी शनीचा शुभ आशीर्वाद मिळून मोठा आर्थिक आणि व्यावसायिक लाभ होण्याची संधी तुमच्या मेष राशीच्या कुंडलीमध्ये सांगितलेलं आहे आणि त्यांनी ही चूक जर केली तर अत्यंतही धोकादायक आहे. मेष व सिंह राशी जसे की शनीचा नकारात्मक प्रभाव त्यांच्या नेतृत्वाच्या स्थानावर आणि कामाच्या ठिकाणी होतो. संघर्षाची ही वस्तू घरात ठेवल्यास तुमच्या नेतृत्वाच्या अडथळे, क्षमतेत अडथळे येतील. तुमचे कामाचे यश नेहमी अपेक्षेपेक्षा कमी राहील आणि तुम्हाला तुमच्या योग्यतेनुसार पदोन्नती सुद्धा मिळणार नाही. त्यासोबतच वृश्चिक आणि कुंभ रास जसे की या राशीच्या लोकांना ही वस्तू तुटलेली वस्तू चप्पल जर असेल तर ह्या अत्यंत अशुभ असतात. त्यामुळे जीवनात त्यांच्या अनपेक्षित परिवर्तन, सकारात्मकता येण्यास विलंब होईल आणि तुमचे आर्थिक निर्णय चुकतील आणि गुप्त धनहानी होण्याची शक्यता देखील आहे. मित्राला मित्रांनो, या अलक्ष्मीला हाकलून लावण्याचा एक अचूक विधी सांगतो. इडापिडा जळो आणि बळीचे राज्य येवो ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. तुमच्या तुमच्या घरात इडापिडा, संघर्ष आणि दारिद्र्य कायमचे जाण्यासाठी या तुटक्या चप्पल बुटाची विल्हेवाट लावताना योग्य पद्धत वापरा. जसं जसं की वापरण्यायोग्य असलेले जुने बूट स्वच्छ धुवून गरजूंना दान करा. यामुळे शनीची कृपा होईल, अडथळे दूर होतील. आणि फाटलेले जीर्ण झालेले चप्पल बूट घराबाहेर कचऱ्यात टाकून द्या. महत्त्वाचे म्हणजे दिवाळीच्या दिवसात जुने चप्पल बूट घराबाहेर काढताना मनात संघर्ष आणि दारिद्र्य माझ्या घराबाहेर जात आहे अशी भावना ठेवा. तुम्ही याच्या अशा प्रकारे तुमच्या नशिबाची सर्वात मोठी अडगळ या सहा वस्तू बाहेर काढल्या आहात. आता आपण पुढे बघूया मित्रांनो की माता लक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी घराच्या मुख्य दारावर कोणते पवित्र विधी करणे आवश्यक असतं, जेणेकरून तुमचं नशीब कायमचं चमकेल. घरातील पहिली स्वच्छता झाल्यावर आता वेळ आहे सर्वात महत्त्वाच्या संवेदनशील भागावर लक्ष केंद्रित करण्याची, म्हणजे मुख्य दरवाजा. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा हा केवळ प्रवेशाचा मार्ग नसून तो संपूर्ण घराची मुखपट्टी, the mouth of energy आणि धन ऊर्जेचा महामार्ग असतो. लक्ष्मी आणि शुभ जे ऊर्जा असतात या मार्गाने घरात प्रवेश करत असतात. जर या मार्ग दूषित, अविरुद्ध आणि अशुभ असेल तर तुमच्या सर्व कष्टावर पाणी फिरू लागते. तुमच्या सहा वस्तू बाहेर काढल्यानंतर नकारात्मकता दूर झालीच आहे, पण सकारात्मक ऊर्जेला घरात कायमचं ठेवण्यासाठी आणि लक्ष्मीला कायमचं स्थिर करण्यासाठी काही विशिष्ट विधी करणे आवश्यक असतो, तोच मी सांगतोय. कर्कश आवाजाचा दोष, जसं की मुख्य दरवाजा उघडताना किंवा बंद करताना कर्कश किंवा मोठा आवाज येत असेल तर ते अत्यंत अशुभ असतं. हा आवाज घरात भांडणे, चिडचिड, पैशाची विस्कळीत आवक दर्शवतो. यावर उपाय लगेच करा की तेलाने आणि ग्रीसचे थेंब टाकून दरवाजा दुरुस्त करा. दरवाजा नेहमी सहज आणि शांतपणे उघडला पाहिजे. मुख्य दरवाजावरील अडथळे, जसे की दरवाजासमोर भंगार, कचरा, अडगळ साचलेली असेल तर लक्ष्मी माता दारातून परत जाते. दाराच्या दोन्ही बाजू स्वच्छ ठेवाव्यात. इथे कोणतेही जड सामान ठेवू नये. त्यासोबतच दाराची उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर यांची असते. अडगळ, घाण, जड वस्तू या दिशेला ठेवल्यास पैशाची हानी होते आणि आलेला पैसा सुद्धा टिकत नाही. उपाय एकच आहे की ही दिशा पूर्णपणे स्वच्छ आणि रिकामी करावी. ज्या मेष, सिंह, वृश्चिक आणि कुंभ राशींना या दिवाळीत मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे त्यांनी मुख्य दरवाजावर हे विधी आवश्यक करावेत. जसे की मुख्य दरवाजावर, दारावर कवड्याचे किंवा आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. कवड्या लक्ष्मीला आकर्षित करतात तर आंब्याची पाने नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, हळदीने लेप करून त्यावर हळद कुंकू अर्पण करावे, दिवा लावावा. हळदीचे लेपन हे दारिद्र्याचा नाश करत असते. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ ला शुभ लाभ लिहावे आणि स्वस्तिकचे चिन्ह काढावे. हे चिन्ह घरात सुख समृद्धी आणते. या विधीद्वारे तुम्ही केवळ दरवाजा स्वच्छ करत नाही तर तुम्ही माता लक्ष्मीसाठी लाल गालीचा अंथरत आहात. एकदा मुख्य दरवाजा शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जेने भरला की घरातून दारिद्र्य, अशुभ शक्तींना बाहेर फेकण्यासाठी तुम्ही पूर्णपणे तयार आहात. मित्रांनो, तुमच्या भाग्याचा तर मार्ग मोकळा झालाच आहे, पण या शुद्धीकरणाचे फायदे कसे टिकून ठेवायचे आणि घरात सुख समृद्धी कायम ठेवण्यासाठी कोणते अंतिम नियम पाळायचे? जसे की तुम्ही तुमच्या घरातून सहा घातक वस्तू बाहेर काढल्या आहेत, मुख्य दरवाजा लक्ष्मीच्या स्वागतासाठी तयार केला आहे, पण ही सकारात्मकता कायमस्वरूपी घरात टिकून ठेवण्यासाठी कोणते प्राचीन उपाय आहेत त्याबद्दल मी तुम्हाला, तुम्ही देखील उत्सुकता उत्सुकता तुमच्यात देखील असेलच. तर मित्रांनो, तुमच्या घराच्या लक्ष सूक्ष्म ज्या लहरी आहेत, सबटील व्हायब्रेशन जे आहे ते शुद्ध ठेवणे आवश्यक असतं. हे सूक्ष्म ऊर्जेचं घरात सुख, शांती आणि आर्थिक धैर्य टिकून ठेवतं आणि या टप्प्यावर केलेली छोटीशी चूक किंवा तुमच्या इतक्या मोठ्या कष्टावर, शुद्धीकरणावर पाणी फेरू शकते, नकारात्मक शक्तींना पुन्हा प्रवेश करण्याची संधी देऊ शकते. त्यासाठी मित्रांनो, एक विधी करा, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मीठ आणि गोमूत्राचा विधी. मीठ नकारात्मक ऊर्जा शोषून घेते, तर गंगाजल गंगाजल आणि गोमूत्र पवित्रता आणते. एका भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे समुद्राचे मीठ, थोडे गंगाजल चिमूटभर हळद टाकावे त्यासोबतच, आणि आंब्याच्या पाण्याने किंवा दुर्वेने हे पाणी संपूर्ण घरात प्रत्येक कोपऱ्यात अडगळीच्या जागेत शिंपडावे. यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट लहरी नष्ट होतात आणि घराभोवती एक सकारात्मक संरक्षण कवच तयार होते. मित्रांनो, संध्याकाळची वेळ म्हणजे तिन्ही सांजेची जी वेळ असते ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. यावेळी झाडू चुकूनही मारू नये किंवा कचरा घराबाहेर टाकणे अत्यंत अशुभ मानलं जातं. जर काही कारणाने कचरा साचलाच असेल तर तो फक्त एका बाजूला जमा करून ठेवा, पण कचरा पेटीत भरून घराबाहेर फेकू नको. संध्याकाळच्या वेळी कचरा बाहेर फेकणे सुद्धा लक्ष्मीला कचऱ्याबाहेर बाहेर कचऱ्यासोबत बाहेर टाकणे असतं. घरामध्ये नेहमी शांत सात्विक वातावरण ठेवावे. रोज मंद स्वरात नामजप करावा. श्री स्वामी समर्थ किंवा शुभ मंत्र लावावा. मंद आवाजातील जपघोष घरात उच्च सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवतो तर शांतता कायम ठेवतो. ज्या मेष, सिंह, वृश्चिक, कुंभ राशीचे व्यक्ती आहेत त्यांना या शुद्धीकरणातून मोठा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, त्यांनी हे नियम कटाक्षाने पाळल्यास त्यांची आर्थिक व कौटुंबिक समृद्धी कायम टिकेल. दिवाळीच्या दिवसात कुटुंबात वाद, भांडणे, शिवीगाळ अजिबात करू नका. आनंदी सकारात्मक वातावरण ठेवा, कारण लक्ष्मी नेहमी आनंद आणि संवाद असलेल्या ठिकाणी स्थिर असते. सुट्ट्या असल्या तरी शक्य असल्यास लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तावर उठून पूजा अर्चा केल्यास दिवसभर सकारात्मकता ऊर्जा टिकून राहते. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घराला, नशिबाला अलक्ष्मीच्या विळख्यातून मुक्त केलंय. आता या सर्व नियमाचे पालन करा आणि पहा, यंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी भाग्याची दिवाळी ठरेल, जिथे धन, शांती, समृद्धीचा कायमचा वास असेल. तर मित्रांनो, जाता जाता व्हिडिओला लाईक नक्की करा, त्यासोबतच जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा त्या आणि कमेंटमध्ये पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, भक्तिभावाने जय लक्ष्मी माता आमच्यावरती कृपा ठेवा असे लिहा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या.